हाय भावा बहिणींनो, आता बा समजा आवरतोय पसारा.
हो.
भाऊ बहिणींनो, ते कसं आहे समजा आता काढला समजा पसारा. बा भाऊ बहिणींनो, ते बारावी असते ना, बारावा दिवस ते समजा त्याला ला- लागते पूजा करायला. ते का असेल ते
शिर्डी
समजा गबाळाचं ठेवले काढून पसारा असं.
महिना
शिर्डी अजून ठेवलं.
उड्या
ती शिरड होती पलीकडे.
महिना
हा होती शिरड.
शेळ आयचं शेरडाचं आहे.
आपल्या लग्नाला इकली हवा.
आम्ही आलतो शिरड होती, शिरड बघ तिथं.
ते शेळी होते आईची बरं का, बारकी होते बारकी.
काळे शिर्डी महिना महिना म्हणले
आम्ही आलतो आहे चौघ, तेव्हा शिरड होती इथं या भितडाला पाठीमागे बांधून आणि चौघ आलतो, दाजी नाना आम्ही.
शेळी होते आईची, ती बेलते. भाऊन आता का का झालंय समजा पसारा काढला या बाहेर
हो बना तुला नाही दात यायला लागले त्याला दात.
आणि पसारा काढलाय बाहेर.
तिला किरकिर करणार दात
बाबा बहिणींनो, आता बारावे म्हणजे आता बा दहावा दिवस यायला.
रडणार. मग हाताशी कसलं जातो नाही म्हणून आणायला लागत
आता बारा दिवस दिवस होतोर भाऊ बहिणींनो काय नाही करता येत.
नक्की गाण्याची आमटी
तर आपलं म्हणलं पसारा म्हणजे काढा भांडे धुवून ठेवावे म्हणलं भाऊ बहिणींनो.
वैरीला आले की वैरीला असं कुठलंच नाही की तिला मी काय घेऊन दिलं नाही.
रांगोळी असेल का रांगोळी आणलेल्या
अजून एक आहे, अजून एक आहे. अजून एक आहे. पण आधी नीट बघ, अंदाज बघ त्याचा निघल का घातल्यावर.
बाबा नाही ना, लय जपून ठेवायचं काय बी ठेवायची, चाकू लवचिबुक लोखंड बारक म्हणजे काही बी असं गावलं ना त्या भाऊ भाऊ नाही लय जपू जपू ठेवायचे बघा.
निघाला बोटात घाल.
खेळ कुठं अंगठ्या भाऊ बहिणींनो, कुठं काय
माझ्या बापाच्या भावा बहिणींनो, ही जी भरणी आहे ना, ही ही भरणी ही भरणी दिसते का? ही भरणी आहे ना, ही भरणी हे भरणी तुम्हाला सांगते, आम्हाला समजत नव्हतं. आम्ही मराठी शाळेत असेल कदाचित. आमच्या वडिलाकडे आठशे का नऊशे रुपये काहीतरी आलं होतं कामाचं, ह्याचं असं उक्त काम घेतलेलं खती टाकायला. त्यावेळेस तुम्हाला सांगते, असं दिवाळीचा बाजार दिवाळीचा बाजार म्हणजे लय आम्हाला नवाला वाटायचं. तर आमच्या आई बापाने तुम्हाला सांगते, दिवाळीच्या बाजारासाठी तेव्हा सुट्ट तेल भेटायचं असलं, डरमन डुरम कुठली डबा डुबा काय नव्हतं गरीब लायकीला. तर तुम्हाला सांगते, आमच्या इथल्या एका दुकानदाराने हे ना ही भरणी दिली होती तेलासाठी, आई आईला नाबाला ही भरणी दिलेली. मग त्याला झालं किती वर्ष, आता आमच्या डोक्याची केस पिकली, आम्ही म्हातार होत आलो. तर तुम्हाला सांगते, अजून आईनं ठेवलेली ही भरणी आहे अजून.
त्या सामान ठेवलं होतं भावा बहिणींनो.
तर ह्या भरणीचा वापर काय करा माहिती आहे का? ह्या भरणीचा वापर, ह्या भरणीत माती आणा रानातली, आवी
हा, हा.
हम्म.
माती आणायची, ह्या तुळशीचं रोपडं लावा ह्या भरणीत, ह्याने करून ते कुठे बी असं ठेवायला येईल.
हो, तो तेच.
तुळस लय भारी येईल, काळी रानटी तुळस.
हो.
बरोबर आहे का भाऊ बहीण? असं जे वायपट ही फेकून ती देण्या- देण्यापेक्षा आहे का नाही, हे जेवढं हे जेवढं हे हे झालंय ना, आता हे
फेकून द्यायचं होता होते.
खराब झालं थोडं कापायचं.
जेवढं तुटलंय ना, हे एवढं कापायचं आणि एवढी काळी रानातली माती आणायची आणि ह्यात तुळस लावून द्यायची.
थोडं शिवायचं.
तर बाबा आंघोळ करून तुला दवाखान्यात घेऊन जातो.
असं
चांगल्या बारका बारक्या गोळ्या आणतो तुला देतो हा. तुला काय दुखणार नाही हा.
बिलट पण
नका पुराव दे.
कापा.
आता कापावंच लागेल की तुटलंय म्हणजे.
राहू दे, गेलं
माती कशाला लागते?
नाही नाही, ते कापायची ते तुळस
कराय पोरांचं.
काय का नाही
लावायला. हा.
कुठं आणणार तो चोर पुढं?
हा? तुळशीची रोपला कुठं बाई ते मावरा जर टाकला का नाही मम्मीच्या ते ह्या त्या मंजुळा टाकल्या ना तरी पण ते रोप येते. पावसाळ्यात तर लय येते. तो टोप टोप कुसतं का नाही ते ना, कुसतं का नाही हो त्याचा टोप हो का भावा बहीण. अहो झालं किती वर्ष ह्याला, वेळ का चेष्टा आहे.
हे असं समजा
सतरा अठरा वर्ष म्हणलं तरी
आता हाताला कापायला चाकू.
नाही, ते बघा,
त्या टायमाला तिचं लग्न सुद्धा नव्हतं, तिचं बी लग्न नव्हतं. मग बघ तिच्या लग्नाचं आता अठरा एकोणीस वर्ष म्हणजे आठ तिचं
कोणाचं?
मोठं बहिणी
पिलीच प- पंधरा सोळा सतरा म्हणजे सतरा काही कमी अठरा वर्षाकडं आलो. मग ही झालं किती ह्याला वर्ष बघ. असते अशा वस्तू जपाव्या ती एक तशा वस्तू टेकते जपते तुम्ही.
कोण? राखूच होय आधी.
आणि माझ्याकडं काहीच राहत नाही, माझ्याकडे लगेच फुटतं तुटतं काहीतरी होतच.
आता ती ती वेळ कवाचा होता गो. लय जुना रिमोट होता, लय जुना.
कुठलं काय टीव्ही?
कोण मी घेतलं कुठे गेलं रिमोट टीव्हीचा रिमोट
येत आहे. अजून आहे.
मग
हो.
पिलीच्या जन्माचा पिलीचा कान टोचल्यावर मी टीव्ही टीव्ही घेतले.
समजा बाब बाबा बनवून आणून जपो जपो ठेवलं होतं.
बाबा घालायला
हात माझा खराब आहे
पाणी काढ.
समजा जपो जपो ठेवलं
ना. ताव ताबड आहे.
धरा नाही
आहे ना.
नाही नाही,
आंघोळ घालायची आपल्याला असं धरा.
लवकर ये.
धरा की धरा नाही का हात पुसा याला नीट.
तांबूर खात आहे माझा माझा काय.
नीट जरा की जरा त्याला अंघोळ घालायची.
हे ह्याला पुसा.
झोपून मारे पाच पाच.
नका नका, त्याला बसवा मांड्यावर.
असं झोपून कसं तरी खाली खाली खाली.
रडतोय.
पोराची व्याप आहे का हे?
त्याला यायला लागलं त्या दात
कुपडे ते लागलो ह्याला. हे कपडे ते लागलो नाही. ते तेल मिळतं ना डाबर लाल.
डाबर होय.
हा, डाबर लाल.
हा.
पोराचं तेल असतं मालिश जास्त तेल लावून जाऊ नको, अंगावर मग होईल त्याच्या.
घाबरला खोबरा त्याला हे असतं पोराला लहान लेकराला.
अजून फुटले काढण्याचे.
हम्म
माती आहे, उठता उठता उठतो माती आहे.
अजून फुटले काढणे तो.
कुठे खाल्लं कुठे?
इकडे इकडे साईडनं.
ती नाही माती आहे.
हम्म ते जाऊ दे एवढं तर.
कल कल आहे कल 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 आहे कल कल
होईल तर ह्या तुळस अशी कुठे बी लावून ठेवचं, तुळस एकदम भारी लावायला येईल.
कल कल आहे कल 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 आहे कल कल.
मातीवरून आणले भारी येईल. आणि ह्याला आहे ना अशी होलं पाडायची, होलं उदबत्ती आधी होलं पाडायची, मग ती ही जायला
हा पाण्यावर
एका पाडायचं बुवा.
असे होलं पाडायची, मग त्यातनं पाणी जिरावतं आणि असं हवाई तर ती मुळे हे होते. असं होलं पाडायचं.
काय गं? पाणी घे की. बाटली घे, बाटली. बाटली भरल्या पाहिजे, बाटल्या.
ह्यांचं
बा पण असं एक म्हणजे वस्तू वस्तू नाही त्या आय आईनं जपून ठेवली होती. समजाकडं समजा भावा बहिणींनो केळ्यापासून नाही केळ्यापासून
मायरेला शाळेत डब्याला ह्याला तिथे भाताला आता डबा मायरे ह्यात हे नेल की लोणांचा डबा आहे ह्यो. आमचा भात खायचा डबा आहे. आता मायरे डबा भात खायला नेली आता.
मार काय शाळा जाते होता वा
मग आता पहिलीला जाईल की
जाते का नाही काय माहिती. पहिलेला बालवाडीत ते आठवडा गेला असेल.
मैना,
भाऊ बहिणींनो मार्या मार मार्याला डबल आम्ही ह्याच्यात ते घातलं होतं बालवाडीचं डबल.
ए मैना,
राघोची महिना. अजून काय काय
काय नाही, परत उपयोगी पडू शकतो.
खेळ आहेत बा भाऊ बहिणींना.
आबाचं वजन काटा मास ऐकत होता तो आमचं वडील, त्यातला वजन का छटकाचा वजन काटा फक्त घावलाय.
ए वर बरोबर करता करता पुरा लागले.
कशाचा
मेंबरे पेंड्रो.
पॅन काय ना दादा आहे बघ.
डेव्हिडचा.
खराब झाले की सेंटर सेंटर काय करते?
डेव्हिड. ते बरस.
हे देऊ का? फॅनचं आहे.
राहू दे, उपयोगी पडेल.
लाकूड कवा सुटलं?
लगोर आहे ते.
कावाच्या अजून दाखवलं.
काय?
राजूची गावाची लगोरी.
लाख ते लाखाला दिवस लागा झालं मग बसलो उडकत.
<laughs> मग ते लाकूड ते हे झालं, जाग्यावर हे झालं, कुजलं.
कसलं?
खुसदन काय नाही.
कुजलं की मग काय झालं हो.
किती झालं? किती पडते बघा.
दाखव.
खुसदे पण खुसदे
जिथनं लेखे तू.
खुसदार ते असं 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 दाब की कडकड मोडत दाब की दाब की जोरात. हा, खुसले का नाही? सांगतोय काय खुसलं?
चिमटा बसला मला. बाबा ना लाकूड काढलं होतं, आईनं दिलं का मला काढून हे लाकूड.
नाही, मी तिकडे फायबरचं नाही ते काय खुसदे की.
लय बरं होतं लाकूड. आईनं दिलं तर काढून आईनच आणि लाकूड बरं.
मी बसतो ह्या बघत.
हा,
काय ग?
पाणी.
गार पाणी का गरम?
त्याला भाजलं पाणी.
वरला पाणी भाजलं काय? उन्हातलं पाणी नाही लागत. उन्हातलं पाणी नव्हतं लागत. जोरात ओरडलं, जोरात ओरडले पोरगं.
अजून तरी वरडलाय नाही तर आंघोळ करताना वरडत होती.
ते मोठं म्हणजे पाणी भाजलं त्या पोराला. मी पिलो, मी म्हणतो पोरगं काय ओरडले.